जिलाध्यक्ष बसपा बीड और सब बसपा की मंडली, और यहाँ पे सिर्फ बसपा की मंडली नहीं, तो सब चाहने वाले लोग, फुले शाहू आंबेडकर के जो विचारधारा है, यही कल्याण करेगी। तुकडोजी महाराज जी ने यही मिलाया, हमें जातीयवाद मिलाना है और सबको इकट्ठा आना है कि मस्जिद में भी है खुदा,
मस्जिद में भी है खुदा,
मंदिर में भी राम है,
दोनों नहीं है पत्थरों में,
स्टेज पर कांशीराम
राम है। दोनों नहीं है पत्थरों में, स्टेज पे कांशीराम है।
मस्जिद में भी है खुदा,
मस्जिद में भी है खुदा।
ये रमजान का भी महीना चालू है।
मस्जिद में भी है खुदा।
मैं धन्यवाद देता हूँ सभी भाइयों को।
दोनों नहीं है पत्थरों में, सिर्फ उनका नाम है। दोनों नहीं है पत्थरों में, सिर्फ उनका नाम है।
तुकड्याने तुकडे जोडा,
न जुदा देखा कोई।
तुकडे जोडाय करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी राजे, भगवान बाबा, तुकाराम महाराज, संत कबीर, अण्णाभाऊ साठे याईनं माणसं जोडायचं काम केलं.
तुकड्याने तुकडे जोडा,
न जुदा देखा कोई.
तुकड्याने तुकडे जोडा, न जुदा देखा कोई.
फर्क रखना भूल है,
फर्क रखना भूल है.
फर्क रखना भूल है, दोनों ठिकाने एक है.
दोनों नहीं है पत्थरों में, सिर्फ उनका नाम है.
म्हणून माझ्या माय माऊल्यांनो, महिलांना ज्योतिबा फुलं, बाबासाहेबाच्या संविधानामुळं, संत कबीराच्या दोह्यामुळं आणि तुकारामाच्या अभंगगाथेमुळं, तुकडोजी महाराजाच्या ग्रामगीतेमुळं तुम्हाला आम्हाला जगण्याची संधी मिळाली.
दोनों नहीं है पत्थरों में, सिर्फ उनका नाम है. दोनों नहीं है पत्थरों में, सिर्फ उनका नाम है.
और वंदनीय महाराज जी का भजन था, यहाँ पे मिला रहे. अभी अपन ने डोंगरे साहब जी के विचार सुना, कांशीराम साहब के भी विचार सुने आपने. पूरी जिंदगी हमारे लिए दिया उन्होंने. तन दिया,
मन दिया,
और जो बच गया धन दिया. और ये मनुवादी लोगों ने उनको बाबा साहब के विचार सहते नहीं। उनको ज्योतिबा फुले, सावित्री, शिवाजी महाराज के जो विचार है, सब पर प्यार करो, ये इनको चलता नहीं करके संविधान, बल्कि उसको मिटाना है संविधान को, ये चाह रहे। और हमारे को मनुवादी विचारों ने बर्बाद कर दिया है करके तो मैंने आपको जगाया। सबको धन्यवाद देता हूँ। मैंने जिंदगी भर, 55 साल बीत गए मैं कीर्तन कर रहा हूँ, लेकिन समाज को वही दिशा देने का काम किया मैंने कि सच्चा धर्म नहीं जाना तूने रे भाई।
सच्चा धर्म नहीं जाना, सच्चा धर्म नहीं जाना तूने रे भाई, सच्चा धर्म नहीं जाना तूने रे भाई, सच्चा धर्म नहीं जाना, सच्चा धर्म नहीं जाना तूने रे भाई, सच्चा धर्म नहीं जाना.
म्हणून आपला धर्म आहे मानव धर्म, तो आम्हाला शिकवला तुकडोजी महाराज, तुकाराम महाराज, गाडगे बाबा, संत कबीर आणि कांशीराम साहेब, शिवाजीराजे तथा बाबासाहेब, गायकवाड साहेब. आपल्याला वेळेचंही बंधन आहे, कारण आपण संविधान मानणारे आहोत आणि हे संविधान मायनस करून राहिले, म्हणून सावधान. शेवटचा इशारा देतो, आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्य. जर संविधान गेलं तर तुमचा न माझा वाली कोणी राहणार नाही.
नाही.
म्हणून संविधान वाचवण्याकरता या महापुरुषाचे विचार तुम्हाला आम्हाला वाचवू शकतील. कारण नोट लेकर वोट बेचना अपनी बेटी बेचे समान है. कांशीराम साहेब सांगायचे, कधी कोण जेवण दिलं, पैसा दिला, आमिष दाखवलं तर विकल्या जाऊ नका, अजिबात विकल्या जाऊ नका. तुम्ही तुम्हाला नाही विकणार, पुऱ्या देशाला विकल्या जाईल. यायचा त्याग आहे. तन दिया
मन दिया
और जो बच गया खुद का बेटा गुजर गया बाबा साहब का, औषधि के लिए पैसे नहीं थे.
तन दिया.
आज तुमचं न मला जीवन बनवलं, मला बोलायचा अधिकार होता काय? नाही. मी फुले, शाहू, आंबेडकर मानतो म्हणून मला मुंबईत तीन चाकू मारले. अरे, गलतीनं झाला काय तुया मायले? तू चुप बस.
त्याला हे असे लोक कचरं करतात, हे दोन तीनच जण कचरं करतात ना, त्याले 100 रुपये दिले म्या, तुले चुप बसायचे, तरी तू सुधारलाच नाही. अरे बाबासाहेबांनी एवढा अधिकार दिला तरी आपल्या लोकांच्या लक्षात येत नाही, तुझ्यासारखी यायची गत आहे. म्हणून माय कीर्तनाची गरज आहे. आपण मला संधी दिली, पुन्हा एक लाईन मारतो की या भारतात बंधुभाव
नित्य वसू दे, देवरती असावे.
माझा कार्यक्रम कांशीराम साहेबांना नागपूरला ऐकला और मी बंद केला तर म्हणे, "मुझे और सुनना है, एक घंटा सुनना है मुझे." कांशीराम साहेबनं, मी त्यावेळेस म्हटलं होतं, "राम राम सब कुछ कहे, कांशीराम ले न कोय, और एक बार कांशीराम ले तो उत्तर प्रदेश की मायावती बहन मुख्यमंत्री हो." सांगायचा मतलब, मला संभाजीनगरला वामनदादा कर्डक आणि मला दोघांचा सत्कार कांशीराम साहेबानं केला. म्हणून बाबू, मी आज माझंही सौभाग्य आहे, मला अनंतरावजी गायकवाड साहेब त्यांनी आणि BSPच्या मंडळीनं मला आमंत्रित केलं. डोंगरे साहेब माझ्या कार्यक्रमात अनेक वेळा कार्यक्रमात अमरावती, नागपूर परिसर हमेशा राहतात. मी त्यांनाही आणि माझ्या स्टेजवरच्या मित्रमंडळी, कारण आम्ही आपल्या अंगात रक्त जरी लाल आहे, पण याच्यातून आवाज येते, जय भीम, जय शिवराया, जय गुरु, फुले शाहू आंबेडकरी, आमची चळवळ आहे खरी.
आमची चळवळ आहे
खरी, फुले शाहू आंबेडकरी.
माझ्याकडे पुस्तक आहेत, 250 रुपयाचे आठ पुस्तक आहेत. माझा धंदा नाही, कमर्शियल नाही. मी पैसे किती घेतो गायकवाड साहेबाले विचारा. जास्त पैसे घेत नाही, फक्त मला दारू पिणाराचा राग आहे. म्हणून तुमच्यात कोणी जर दारू पित असेल तेवढी आजपासून बंद करा. तसं कोणी आलं नाही. असं एखादी बाई असन जिचा पती दारू पिऊन मरण पावला, तिचा सत्कार. त्या साड्या बाकी आहेत ना दोन, त्या काय घरी नेऊ काय मी? मी 10 साड्या वाटायचा संकल्प आहे. मी फटाके फोडणार नाही वाढदिवसावर. आता माझ्या वाढदिवसाचा 51,000चा पुरस्कार 16 तारीखला अमरावती जिल्ह्यात किरण माने साहेबांना देण्यात येत आहे. आणि मागच्या वर्षी कोणाला दिला मालूम आहे? मागच्या वर्षी माझ्या वाढदिवसाचा पुरस्कार रामपाल महाराजानं मामा देशमुखांना दिला ना, आता मरण पावले ते. मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. आणि त्याच्या अगोदर पोपट पवाराला दिला. दरवर्षी 16 मेला प्रबोधन दिन म्हणून साजरा करतात. एखाद्या ताईनं उभं राहा, ज्या बाईचा पती दारू पिऊन मरण पावला, कारण हे पेणारे असतील, यायच्या लक्षात आणून देतो की हे दारू कितीक बायकाईचं जीवन उद्ध्वस्त करते. आहे का एखाद्या ताई?
असाल तर या.
नाहीच आहे.
नाही, नसती, असतीन तर राहा ना उभ्या. मी काही अपमान नाही करत.
या मग, असाल तर
राहा ना एखाद्या ताईनं. नाही? बरं, राहू द्या. बरं, जे बाई काम करून आली, कष्ट करून आली, त्या बाईनं या बरं, कीर्तन ऐकायला आल्या, काम करून आल्या. हे घरी बसणाऱ्या बाया नाही, काम करून आल्या, शेतात म्हणा, कोणाच्या घरी म्हणा, त्या बायानं, दोन बायानं उभं राहा. धन्यवाद बेटा. पुस्तक दे. राहा ना, काम करून आल्या, शेतात म्हणा, घरकाम करून, कोणतेही या ना माय. मी जाणून मला तुम्ही खऱ्या भगवंताचे, देवाचे भक्त आहात. काम करता ना. दे रे साडी एक. मी डोंगरेजीलेच विनंती करतो, आता एक वेळा सत्कार होऊनच या बाया, बाकीच्या बाया वावरात जाणाऱ्या दिसतच नाही. त्याचे चेहरे सांगते फेसबुक, ह्या घरी बसणारे आहेत. हा, धन्यवाद. अब तुम भी निकल जाओ और मैं भी. धन्यवाद.
टाळ्या.
थांबा, एक फोटो काढू द्या.
घ्या, घ्या.
आमच्या टीम संग घेऊ द्या ना डोंगरे साहेब.
हा, घ्या, घ्या.
तेवढा आमची केस कोर्टात लढायचं काम.
हा.
सर्वांनी राष्ट्रवंदनेकरता उभं राहा. बाकी काही राहिला काय कार्यक्रम? जय भीम, जय शिवराय. तन मन
धन से सदा सुखी हो
भारत देश हमारा, सभी धर्म अरु पंथ पक्ष को दिल से रहे प्यारा। विजयी हो, विजयी हो,
विजयी हो
भारत देश हमारा। निर्भय हो यह देश की माता, मंगल कीर्ति कराने, सत्यशील अरु निर्मल मन से वीरों को उपजाने। सद्गुणी हो यह देश की जनता, जीवन सुख सजवाने। रंक राव पंडित भिखारी,
सबको सुख दिलवाने।
विजयी हो, विजयी हो, विजयी हो भारत देश हमारा।
स्पृश्यास्पृश्य हटे यह सारा,
देश कलंक मिटाने।
सबके मन कर्तव्यशील हो, धन उद्योग बढ़ाने। सबका हो विश्वास प्रभु पर, अपनी शक्ति बढ़ाने।
ब्रह्मचर्य अध्यात्म दैवी गुण घर घर में प्रगटाने। सारा भारत रहे सिपाही शत्रु को दशाने। तुकड्या दास कहे स्मृति हो, सबको भक्ति कराने। विजयी हो, विजयी हो, विजयी हो भारत देश हमारा। तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा, भारत देश हमारा।
बोलो भारत माता की वंदे विश्व छत्रपती शिवाजी महाराज की
जय। मातरम। जय।